राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडे आल्याने मंठा तालुक्यातील तळणी येथील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे यांच्या नेतृत्वाखाली तळणी बस स्टँड चौकात फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी अजितदादा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हेच्या घोषणा दिल्या. खरोखरच लोकशाहीत बहुमताचा विजय होतो हे निश्चित झाल्याने आम्ही आनंदी झालो आणि बऱ्याच दिवसांची प्रतीक्षा संपली अशा आनंदी प्रतिक्रिया राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या. यावेळी सरपंच गौतम सदावर्ते, दिगंबर इक्कर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संजय मोरे, करीम पठाण, गणेश सदावर्ते, भारत कांबळे, सचिन वाणी, भाऊ कांबळे, सुरेश सरकटे, राजू मनकाळे, सचिन सरकटे यांच्यासह राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर माऊली सरकटे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी जालना जिल्हा अध्यक्ष. जो काल सात फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला तो महत्त्वपूर्ण निर्णय असा आहे की माननीय श्री महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना राष्ट्रवादी पक्षाचं नाव व चिन्ह मिळालं. तर आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की लोकशाहीमध्ये बहुमताला किती महत्त्व आहे हे आणि ह्या बहुमताचाच हा खरा विजय आपण मानला पाहिजे आणि सर्वांनी हे मान्य केलं पाहिजे. तर या, या प्रसंगी जो निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला या आयोगाचं प्रथमतः स्वागत करतो आणि आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने आज मंठा तालुक्यातील तळणी येथे फटाके फोडून व पेढे वाटप करून आम्ही या निर्णयाचा आनंद उत्सव साजरा कर केला. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन.